11 शेळ्या चोरट्यांनी केल्या लंपास, मुरबाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. मुरबाड तालुक्यात धसईजवळील पळू गावातील मागील आठवड्यात दुधाचा व्यवसाय करणाऱ्या जगदीश मोरे या शेतकऱ्यांच्या 5-6 म्हशी गोठ्यातून चोरीस गेल्याची घटना ताजी असतानाच शिवळे येथील बोकड्याच्या मटणासाठी प्रसिद्ध असलेले विनायक जांभळे यांच्या गोठ्यातून 11 शेळी चोरट्यांनी लंपास केल्याची जांभळे यांनी सांगितले. अंदाजे 1 ते 1.5 लाखापर्यंत चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. विनायक जांभळे यांनी परिसरातील गावातून संबंधित बकरे खरेदी करून घरालगत असलेल्या गोठ्यात बांधून ठेवले होते. मात्र रात्रीच्या वेळेस चोरट्यांनी गोठ्याचे कुलूप तोडून बकरे लंपास केले. सकाळी विनायक जांभळे बकऱ्यांच्या गोठ्यात गेले असता चोरी झाल्याचे त्यांना दिसून आले. विनायक जांभळे यांनी तात्काळ मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये बकरे चोरी झाल्याची तक्रार केली. मुरबाड पोलीस संबंधित चोरीच्या घटनेचा तपास करत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.